नमस्कार, तर आज आपण बनवणार आहोत एकदम झटपट तयार होणारी मसाला रवा इडली. तर सगळ्यात आधी गॅस ऑन करून कढाईमध्ये एक मोठा चमचा तेल टाकायचे. तेल छान गरम झालं की यामध्ये पाव चमचा मोहरी आणि पाव चमचा जिरे टाकायचे. दोन्हीही छान तडतडलं की यामध्ये आपण टाकणार आहोत अर्धा चमचा हरभरा डाळ आणि अर्धा चमचा उडीद डाळ. डाळ थोडीशी परतली की यामध्ये आपण टाकणार आहोत कढीपत्ता आणि 3 ते 4 काजू टाकलेले आहेत. आता आपण यामध्ये टाकणार आहोत मेजरिंग कपने किंवा मग वाटीने एक वाटी भरून जाडसर असलेला रवा. याला बॉम्बे रवा ही म्हणतात, जो की आपण उपमा बनवण्यासाठी वापरतो. हा रवा एकदम मंद आचेवरती 2 मिनिटांसाठी एकसारखं मिक्स करत छान भाजून घेतलेला आहे. तर याचा कलर हलकासा पांढरट झालेला आहे. रवा लगेच एका भांड्यामध्ये काढून घ्यायचा आहे आणि याला थोडंसं थंड झालं की यामध्ये मी टाकणार आहे अर्ध्या वाटीपेक्षा थोडंसं जास्त फेटून घेतलेलं दही. दही टाकल्याच्या नंतर आधी याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर यामध्ये मी आणखीन अर्धी वाटी पाणी टाकणार आहे. पाणी टाकल्याच्या नंतर याला व्यवस्थित मिक्स करायचं आहे आणि झाकण लावून याला 15 ते 20 मिनिट आपण साईडला ठेवणार आहोत भिजण्यासाठी. रवा भिजतोय तोपर्यंत आपण नारळाची चटणी बनवून घेऊयात. तर इथे मी ओल्या नारळाऐवजी सुक्या खोबऱ्याचा वापर केलेला आहे. तर इथे मी घेतलेला आहे पाव कप खिसून घेतलेलं सुकं खोबरं, एक मोठा चमचा डाळवं, 1 ते 2 हिरव्या मिरच्या, थोडीशी कोथिंबीर आणि थोडासा लिंबाचा रस इथे आपण पिळलेला आहे. त्याचबरोबर पाव चमचा साखर आणि चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. याला आधी आपण मिक्सरला फिरवून घेऊयात. त्यानंतर यामध्ये मी टाकणार आहे पाव कप पाणी आणि परत एकदा याला मिक्सरला फिरवून घेऊयात. तर एवढी चटणी एका माणसासाठी पुरेशी होते. चटणी बनवून तयार आहे. आता इडली वाफवण्यासाठी कढाईमध्ये पाणी गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे. एखादा पदार्थ वाफवत असताना कढाई किंवा पातेल्यामध्ये खाली सतत पाणी उकळत राहिल्यामुळे बऱ्याच वेळेस ते भांडं खराब होतं. तर तसं होऊ नये म्हणून काय करायचं, त्यामध्ये एखादा लिंबाचा तुकडा किंवा मग चिंचेचा तुकडा टाकायचा, म्हणजे ते भांडं घासताना खूप जास्त मेहनत न घेता सहज क्लीन होतं. आणि इडली पात्रालाही आपण तेल लावून ठेवूयात. बाकी तयारी करेपर्यंत रवा छान व्यवस्थित भिजला गेलेला आहे. आता यामध्ये आपण थोडं थोडं पाणी टाकून याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर जवळपास यामध्ये मी आणखीन पाव कप पाणी टाकलेलं आहे. त्याचबरोबर यामध्ये आपण चवीपुरतं मीठही टाकलेलं आहे. तर ती व्हिडिओ क्लिप मिस झालेली आहे. तर तुम्ही ह्या बॅटरची कन्सिस्टन्सी पाहू शकता, यापेक्षा खूप जास्त पातळही नाही करायचं. आता आपण यामध्ये एकदम बारीक कट केलेली कोथिंबीर टाकून एकदा याला व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. आता सगळ्यात शेवटी यामध्ये आपण टाकणार आहोत खायचा सोडा. इथे मी पाव चमच्यापेक्षा थोडासा कमी यामध्ये खायचा सोडा टाकलेला आहे. सोडा टाकल्याच्या नंतर याला पटकन व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. याला व्यवस्थित मिक्स करून झालं की हे बॅटर आपण लगेचच इडली मोल्डमध्ये टाकून घेणार आहोत. तर एवढ्या बॅटरपासून मध्यम आकाराच्या साधारण 7 इडल्या बनवून तयार होतात, ज्या की 2 माणसांसाठी एकदम पुरेशा होतात. आपण पाणी आधीच गरम करायला ठेवलं होतं, तर त्याला एकदम खळखळून उकळी आलेली आहे. आता यावरती आपण ही प्लेट ठेवून देऊयात आणि याला झाकण लावून आपण याला हाय फ्लेमवरती 10 मिनिटांसाठी छान वाफवून घेणार आहोत. 10 मिनिटांनंतर मी गॅस बंद करणार आहे आणि गॅस बंद केल्याच्या नंतर याला आणखीन 2 ते 3 मिनिटं असंच झाकण लावून ठेवायचं आहे.
तर इथे आपल्या एकदम मऊ लुसलुशीत गरमागरम इडल्या बनवून तयार झालेल्या आहेत. आता आपण याला सर्व करण्यासाठी काढून घेऊया. इडली काढून घेताना चमचा किंवा मग सुरी पाण्यामध्ये आधी बुडवून घ्यायचं आणि नंतरच काढून घ्यायचं, म्हणजे इडल्या व्यवस्थित निघतात. तर तुम्हीही मसाला रवा इडली नक्की बनवून बघा. रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा आणि अशाच नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी Meals Marathi ला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनही क्लिक करा, म्हणजे नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तर तुम्ही हा रेसिपी व्हिडिओ पूर्ण पाहिलात त्याबद्दल धन्यवाद.